आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्सटाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
सांगलीत धूम स्टाईलने चाळीस तोळे सोन्याच्या दागिन्यांची बॅग लंपास, चोरीची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद. सांगलीमध्ये भर दिवसा धूम स्टाईलने चोरट्यांनी चाळीस तोळे सोन्याचे दागिने असलेली बॅग लंपास केली आहे. सांगली शहरातील पुष्पराज चौकातील कर्मवीर पाटील पतसंस्थेच्या समोर एका वृद्धाचे चाळीस तोळे सोन्याचे दागिने असलेली बॅग लंपास केली आहे. या घटनेने सांगली शहरात खळबळ माजलेली आहे. सदरची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. ध्यानचंद सगळे वृद्ध हे आपले चाळीस तोळे सोन्याचे दागिने कर्मवीर पाटील पतसंस्थेमधील लॉकरमध्ये सोने ठेवण्यासाठी निघालेल्या वृद्धाचा पाठलाग करीत असलेल्या दुचाकीवरून आलेल्या दोन अज्ञात चोरट्यांनी धूम स्टाईलने सोन्याचे दागिने असलेली बॅग अवघ्या काही सेकंदात लंपास केलेली आहे. या घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी विश्रामबाग police ठाण्याचे पथक पोहोचले असून अज्ञात चोरट्यांचा तपास करण्यात येत आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.